सहा जानेवारी पत्रकार दिनानिमित्त मी ठाणेकर वृत्तवाहिनीचे संपादक तसेच संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांच्या पुढाकाराने शहापूर येथील कुणबी भवन येथे पत्रकारांचा स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी शहापूर तालुक्यातील पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून देवा ग्रुपचे सचिव तानाजी मोरे, पंचायत समिती गट विकास अधिकारी राठोड, शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, ज्येष्ठ पत्रकार काशीनाथ तिवरे, कुणबी समाजोन्नती संघाचे कार्यकारी मंडळ अध्यक्ष किशोर कुडव, भाजप नेते अशोक इर्नक, ज्येष्ठ पत्रकार शंकर खाडे, रंगनाथ काठोळे, ज्येष्ठ पत्रकार अरुण कासार, सामाजिक कार्यकर्त्या अपर्णा खाडे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आचल घरत हिच्या स्वागतगीताने करण्यात आली. या कार्यक्रमात शहापूर तालुक्यातील लोकमतचे पत्रकार जनार्दन भेरे यांचा उत्कृष्ट प्रिंट मीडिया दोन हजार पंचवीस तसेच संजय भालेराव यांना उत्कृष्ट इलेक्ट्रॉनिक मीडिया दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित करून मान्यवरांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह व रोख पाच हजार रुपयाचा धनादेश देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच तालुक्यातील सात ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. शहापूर तालुक्यातील तीन सामाजिक संस्थांचा उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून देवा ग्रुपचे सचिव तानाजी मोरे यांच्याकडून उपस्थित सर्व पत्रकारांना भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष, मी ठाणे न्यूज नेटवर्कचे संपादक योगेश हजारे यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी शहापूर तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी सातपुते यांनी केले, तर आभार प्रदर्शन पत्रकार अंकुश सातपुते यांनी केले. शहापूर तालुक्यात पत्रकार दिनानिमित्त दरवर्षी योगेश हजारे यांच्या माध्यमातून पत्रकार दिन साजरा होतो. शहापूर तालुक्यातील पत्रकारांना प्रेरणा मिळण्यासाठी तसेच पत्रकार क्षेत्रात विचारांची देवाणघेवाण होण्यासाठी व शहापूर तालुक्यात पत्रकारांचे संघटन कायम राखण्यासाठी अशा कार्यक्रमाचे आयोजन नेहमीच करण्यात येते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Ambedkar यांच्या चरणाशी वंदन करून आज पत्रकार दिन सहा जानेवारी आणि या निमित्त आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या चरणाशी वंदन करून शहापूर तालुक्यातील माझे पत्रकारितेतले गुरु बाळकाका जगे यांचं स्मरण ठेवून आणि किन्हवली भागात ज्यांनी पत्रकारितेसाठी मला खास योगदान दिलं ते स्वर्गीय दिलीपजी धानके साहेब यांच्या चरणाशी वंदन करून आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना सहा जानेवारी पत्रकार दिन आणि या दिनानिमित्त आज शहापूरमध्ये भव्य दिव्य असा फक्त पत्रकारांचा हा कार्यक्रम होत आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे देवा ग्रुपचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय तानाजी मोरे साहेब, या ठिकाणी शहापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक आदरणीय मुकेशजी ढगे साहेब, शहापूरचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आदरणीय राठोड साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे कुणबी समाज संघाचे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष आणि हा कार्यक्रमासाठी ज्यांनी आपल्याला हॉल दिला ते आदरणीय आमचे उडव साहेब, उपस्थितांमध्ये ज्येष्ठ पत्रकार आदरणीय खाडे साहेब, या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय हिरण्यक साहेब, माजी उपसभापती माजी सभापती गोरे साहेब, उपस्थित सर्व ज्येष्ठ आदरणीय सर्व माझ्या व्यासपीठावर मान्यवर, या ठिकाणी उपस्थितांमध्ये ज्यांनी वेळात वेळ काढून शहापूर तालुक्यातले सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकारांना सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. काही ज्येष्ठ पत्रकार आमचे खाली आहेत, परंतु मान्यवर आम्ही एक विचारपूर्वक ठेवलेला कार्यक्रम आहे की मान्यवरच फक्त ठेवायचे, म्हणून काही ज्येष्ठ पत्रकारांना आपण खाली ठेवलेला आहे, तर त्याबद्दल सुद्धा थोडंफार क्षमस्वी असावं. या ठिकाणी पत्रकार दिन आज राज्यामध्ये पत्रकार दिन साजरा होतो. पत्रकार दिन साजरा करण्याचं कारण असं की अठराशे बत्तीस मध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे पहिलं मराठी साप्ताहिक काढलं आणि त्याचं एक स्मरण म्हणून सहा डिसेंबर हा पत्रकार दिन राज्यभरात साजरा केला जातो. आणि म्हणूनच शहापूरमध्ये गेली चार वर्ष माझ्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमातून, या ठिकाणी सर्व पत्रकारांच्या माध्यमातून पत्रकार दिन या ठिकाणी आपण साजरा करतो. आपण माझ्या डाव्या साईडला जर बघाल तर त्या ठिकाणी मी जे पूजन केलं त्यामध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर आहेत. शहापूर तालुक्यातील पत्रकारांसाठी त्यांची प्रेरणा मिळते आणि नेहमी त्यांची आठवण होते ते स्वर्गीय बाळाकाका जगे असतील, दिलीपजी झानके साहेब असतील, या सर्वांचं स्मरण ठेवण्यासाठी मी या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी ते प्रेम ठेवली. यांची आठवण, कारण या पत्रकार क्षेत्रात त्यांनी खूप मोठं योगदान राज्यात दिलेलं आहे, तालुक्यात दिलेलं आहे आणि भागात सुद्धा दिलेलं आहे, म्हणूनच मी त्यांची प्रेम या ठिकाणी ठेवलेली आहे. सांगायचं झालं तर पत्रकार व्यतिरिक्त मी कुणालाही जास्त बोललो नाही, फक्त विशिष्ट मान्यवर साहेब या ठिकाणी बोलवलेले आहेत, नाहीतर अनेक लोक या ठिकाणी आले तर हॉल कमी पडला असता. पण हे फक्त उपस्थित जेवढे आहेत ते तालुक्यातले पत्रकारच आहेत आणि एक पत्रकार हा शंभर लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो, त्यामुळे या ठिकाणी हजाराची संख्या तुम्हाला या ठिकाणी दिसेल असं बोलायला काय हरकत नाही. कारण खुल्या मैदानात सुद्धा जर आम्हाला कार्यक्रम घ्यायचा ठरला तर मोठा, कारण एक पत्रकार दहा दहा वीस वीस लोक आणू शकतो, त्याच्यामुळे जर कधी सहा जानेवारीचा कार्यक्रम ठेवायला घेतला तर मोठ्या प्रमाणात विस्तृत असा कार्यक्रम होऊ शकतो. परंतु केवळ पत्रकारांनाच आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे, कारण हा दिवस आमचा आहे, त्याच्यामुळे पत्रकार या ठिकाणी आहेत. उपस्थित सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर आज सहा जानेवारी हा जो कार्यक्रम होतोय तो मी खऱ्या अर्थाने सांगेल की बाळाकाका जगेन ज्यांनी वसा चालवला, कासार साहेब मगाशी म्हणाले या वसा बाळाकाकांनी सुरू केला होता आणि तोच पुढे कंटिन्यू ठेवण्याचं काम मी करत आहे आणि म्हणूनच त्यांची श्रद्धांजली मला या ठिकाणी सातत्याने आठवते. कारण सांगताना या व्यक्तींना नेहमी सांगितलंय की पत्रकार क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर असे कार्यक्रम घेतले पाहिजे जेणेकरून आपला हा दिवस असतो तो साजरा झाला पाहिजे आणि त्यांचाच वसा मी या ठिकाणी चालवत आहे.
आजचा पत्रकार दिन दर्पणकार. खरं म्हणजे पत्रकारितेमध्ये दर्पण असावा, आरशासारखी ती स्वच्छ असावी. ते ज्येष्ठ पत्रकार म्हणजे माझे गुरुच आहेत, ते अरुणजी कासार. ते पत्रकार होते आणि मी त्यांचा कार्यकर्ता. पण आता आरसा वगैरे काही असण्याची गरज नाही. आमचे हिरनक साहेब लिहिले, एक फार छान वाक्य आहे, ते राजकारणावर नाही, पत्रकारितेवर बोलतो हा मी. महाभारत का युद्ध यूं ही नहीं हुआ था, महाभारत का युद्ध यूं ही नहीं हुआ था, कुछ अंधे थे कुछ बंधे थे. इथं अंधभक्त वगैरे नाही, त्यावेळेला काही आंधळे होते. कुछ अंधे थे कुछ बंदे थे. पत्रकारितेमध्ये आता अशी परिस्थिती आहे. बाकी सब मजबुरी का ढोंग करके चुप बैठे थे, बाकी सब मजबूरी का ढोंग करके चुप बैठे थे, और वही चुप्पी सबके लिए पतन की असली वजह बनी. गप्प बसणं हे सगळ्यात घातक आहे आणि पत्रकारिता आज गप्प आहे. थोड्या फार अंशी काही लोक बोलतायत आणि जे बोलतायत ते सॅल्यूट करण्याच्या लायकीचे आहे. शहापूर तालुक्यातला पत्रकार त्या अर्थानं सगळ्यात चांगला पत्रकार आहे असं मला वाटतंय. तो अजूनही कुणाच्याही प्रवाहात सामील झाला नाही. त्याचा संपादक काय म्हणतो त्याच्यापेक्षा तो काय म्हणतो हे आजच्या घडीला फार महत्वाचं आहे. साहेब, सगळ्याच यंत्रणा आज बर्बाद होत असताना, लोकशाहीचा खुलेआम वस्त्रहरण होत असताना, राजकीय व्यवस्था बर्बाद होत असताना पत्रकार बोलतच नाही, वरच्या लेवलला बघत नाही. आज छासठ सहासष्ट लोक बिनविरोध होत आहेत. सगळे ग्रामपंचायत कॉलेजचं इलेक्शन होत नाही. पोलीस यंत्रणेपासून न्यायालयीन यंत्रणेपर्यंत सगळ्या यंत्रणा ज्या वेळेला अशा पद्धतीनं गहाण पडल्या त्यावेळेला पत्रकाराची एक लेखणी आजही उठून दिसते. हे मी तुमचं काम आहे सॅल्यूट करण्यासारखं.
साहेब, निवडणुका होतच नाही, म्हणजे मत चोरच होते काल परवापर्यंत. राहुल गांधी एक बोलतो पण लिहित कोण नाही हो. ही इतकी घातक परिस्थिती आहे. म्हणजे पत्रकारिता अशा पद्धतीनं, म्हणजे लोकशाही अशा पद्धतीनं नागवली जाते, संविधान अशा पद्धतीनं चिरडलं जात आहे आणि आपलं तुमचं आमचं आज तुम्हाला वाटतंय का हे मी सुरक्षित आहे? आपण सगळेजण जात्यात आहोत, सुपात पण नाही, जात्यात, फक्त पीठ व्हायचं बाकी आहे, फक्त एक स्तंभ. आज पत्रकारांना त्या अर्थानं जगण्याची ताकद देण्याची गरज आहे. पत्रकार लिहितो त्यावेळेला तो रस्त्यावर चिरडला जातो, पत्रकार लिहितो त्यावेळेला त्याला उद्ध्वस्त केलं जातंय, पत्रकार लिहितो त्यावेळेला त्याच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होतो. पत्रकाराचं पोट आज पाठीला चिकटलंय आणि अशा अवस्थेमध्ये तो आजही लिहितो. म्हणून काही अंशी प्रशासन व्यवस्था आणि लोकशाही टिकून आहे. आज खऱ्या अर्थानं दादागिरी सुरू आहे सत्ताधाऱ्यांची. या सत्ताधारी पत्रकार हा सत्ताधाऱ्यांचा विरोधक आहे. पत्रकार हा चाटुकार कधी नसतो. काही पत्रकार आता ती नवी पत्रकारिता आली, चाटुकार पत्रकार, आणि ते पण बदलले. तर अर्णब गोस्वामी आता बदलला. ही पत्रकारिता आहे, ती व्यवस्था आहे, ती जनतेची बाजू मांडते, तीच पत्रकारिता. पत्रकारिता काय? सरकारवर अंकुश ठेवणारी. न्यायालयीन यंत्रणा काय? सरकारवर, प्रशासनावर अंकुश ठेवणारी. आणि न्यायालयीन यंत्रणा ज्या वेळेला आज तो काल परवा जामीनच नाकारला, अरे पाच पाच वर्ष आतमध्ये टाकल्यानंतर त्याचं तुम्ही काही म्हणणं पण मांडणार नाही पोलीस. गंभीर आहे सगळं. म्हणून आपल्या तालुक्यातले पत्रकार त्या अर्थानं अत्यंत उत्तम आहे. उत्तम काहीच नाही त्यांच्याकडे, त्यांना ना उत्पन्नाचा सोर्स तुम्ही इतर ठिकाणी बघा, पत्रकार खूप दिग्गज झाले. मग आम्ही आमच्या पत्रकारांच्या व्यवस्थेवर लगेच बोलायला लागतो, पत्रकार अशा, अरे करेल काय तो, तर निदान तो टिकून तरी आहे, ते निदान बोलतो तरी, आमची त्या अपुताई लढते तरी, तिच्याबरोबर ते पत्रकार तिच्या बाजूला तरी लावतात. म्हणजे ही सगळी व्यवस्था आहे आणि अशा व्यवस्थेमध्ये सुद्धा आमचा पत्रकार टिकून आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा दिल्याच पाहिजेत, कारण तुमच्यामुळे आज भारतातली लोकशाही निदान लडखडत उभी तरी आहे. ज्या दिवशी तुम्ही गप्प बसाल त्या दिवशी लोकशाहीचं कलेवर पडलेलं असेल असं मला वाटतंय. म्हणून सर्व या पत्रकार दिनानिमित्तानं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि उद्याची लोकशाही टिकवण्यासाठी उद्या जिल्हा परिषदेला पण बाद होऊ नयेत अर्ज, म्हणून आपली लेखणी सजाग ठेवा अशी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.